शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जिंकून येणारे जे प्रभाग आहेत, जे मतदार, जे पारंपरिक जे मतदार आहेत, तिथे आमचा सक्षम उमेदवार निवडून येऊच शकतो. तर त्या ठिकाणचे मुद्दाम दोन चार याद्या त्या कुठेतरी दुसऱ्या वार्डामध्ये त्यांनी टाकलेल्या आहेत, जेणेकरून आमचा जो विभाग आहे तो थोडासा कमकुवत बनवण्याचा प्रकार.
जी समरी दिलेली आहे ती पूर्ण प्रभागाची दिलेली आहे. वास्तविक पाहता यादीच्या पुढे त्या यादीची समरी असते.
हा पिंक आणखीन ग्रीन असे दोन कलर दिलेले आहेत. तर हा जो पिंक जो आहे ना, तो ह्या वार्डातले नसून हे प्र जे भाग आहे ते ह्या वार्डातले नसून दुसऱ्या वार्डातले आहेत.
लोकमत मुंबईमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी चिन्मय जगताप. खरं म्हणजे नुकतीच आदित्य ठाकरे यांची पत्रकार परिषद झाली आणि यावेळी त्यांनी निवडणूक आयोगावर मोठे आरोप केले. यावेळी निवडणूक याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर घोळ झालाय असं त्यांचं म्हणणं आहे आणि ह्याविषयीच आपल्याशी बोलायला काही शिवसेनेचे महत्त्वाचे पदाधिकारी आहेत, जे आपल्याला सांगू इच्छितात की नक्की कशा प्रकारे मुंबईमध्ये मतदार याद्यांमध्ये घोळ झालाय.
घोळ झालेलाच आहे, म्हणूनच आपल्यासमोर आम्ही ही पत्रकार परिषद घेऊन साहेबांनी आपल्यासमोर हे सगळ्या गोष्टी आणलेल्या आहेत. आता आता प्रभाग क्रमांक दोनशे पंचवीसची यादी क्रमांक एकशे अकरा आहे. ह्या यादीच्या सुरुवातीलाच जर तुम्ही बघितलं तर जी समरी दिलेली आहे ती पूर्ण प्रभागाची दिलेली आहे. वास्तविक पाहता यादीच्या पुढे त्या यादीची समरी असते. म्हणजे आपलं जर पुस्तक असेल एखादं, समजा गणिताचं पुस्तक असेल तर त्यात समरी ही गणिताचीच असते. त्यात भूगोलाची, इतिहासाची, बा मराठी बाकीच्या विषयांची समरी जर लावली तर त्या विद्यार्थ्याला कन्फ्यूज होणार ना तो विद्यार्थी. असंच कन्फ्यूज करण्याचं काम हे निवडणूक आयोगाकडून केले गेलेलं आहे. दुसरी गोष्ट, ह्या एकशे अकरा जो यादीचा भाग क्रमांक आहे ह्याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर थ्री नाईंटी एट म्हणजे तीनशे अठ्ठ्याण्णवच फक्त मतदार शेवटचा आकडा आहे. जर यादीचा जो भाग क्रमांक एकशे अकरा आहे हा विधानसभेला अंदाजे तेराशे ते बाराशे मतदारांचाच हा यादीचा भाग होता, तर आता तीनशे अठ्ठ्याण्णवच नावं आलेली आहेत. आम्हाला असं वाटलं की जसं ही यादी दोन विभागात डिवाइड झाली असेल म्हणून आम्ही दोनशे चोवीसची समरी काढली. तर ह्या दोनशे चोवीसच्या समरीमध्ये सुद्धा जर सगळे वाचून घेतल्यानंतर म्हणजे समरीच तीन पानाची आहे, एका प्रभागाची समरी ही तीस पानाची आहे. बघा आता इथे जर तुम्ही समरी बघितली तर इथे एकशे अकरा नाहीच आहेत, नव्याण्णवपर्यंतच एंड आहे. मग इथे पण ती यादी जर नाही आहे तर हे आठशे नऊशे मतदार कुठल्या प्रभागात गेले? किंवा जो आकडा जो आहे दोनशे चोवीसचा, जो त्रेपन्न हजार शहाण्णव जो आकडा आहे हा मग आणला कुठून निवडणूक आयोगाने?
ओके. आणि सर, ह्याचा शोध तुम्ही घेतलात का आणि तुम्हाला काय सापडलं?
आता ही नाही नाही आता ह्याचा शोध आता मी आज मी ह्या प्रभागाची पूर्णपणे फोटो सर्किटची यादी आता महानगरपालिकेने आज विकण्यासाठी त्या ठिकाणी ठेवली होती, ती आज आम्ही घेतलेली आहे. ह्याच्यावर सखोल अभ्यास करणार आहोत. प्रत्येक प्रभागाची आम्ही यादी घेतो आहे आणि ह्याच्यावर पूर्णपणे अभ्यास करून आपण ह्याच्यावर निर्णय घेऊ आणि त्याचं तुमच्यासमोर आणू. परंतु एक घोळ मला जो साहेबांनी आता इथे वरती तुम्हालासुद्धा सांगितला की संभाव्य दुबार नाव इथे दोन स्टार केलेले आहेत, प्रत्येक पेजवर त्यांनी दिलेले आहेत संभाव्य दुबार नाव. आता हे संभाव्य दुबार नाव जे आहे हे तुम्ही कुठून शोधलं किंवा तुमच्याकडे आहे का? बरं, तो जो मतदार आहे हा संभाव्य जर दुबार असेल आणि त्याचं नाव समजा एक आत्ता दोनशे पंचवीस प्रभागात असेल आणि त्याचं नाव मुंबईतल्या दुसऱ्या प्रभागात असेल तर तो आता मेट्रो आपण चालू केली तो लगेच तिथे पण वोटिंगला जाईल. समजा असं जर दुबार नावं जर पाच असतील, सहा असतील, सात असतील तर तो कुठेही मतदानाला जाऊ शकतो. पण त्याला माहिती कसं पडणार तिथल्या उमेदवाराला किंवा तिथल्या पक्षातल्या कार्यकर्त्याला की ह्याचं संभाव्य दुबार नाव आलेलं आहे, परंतु हा दोनशे पंचवीसमध्येच मतदान करणार आहे, ज्या ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी त्याचं नाव आलं आहे तिथे तो मतदान करणार नाही, हे निवडणूक आयोग कसं काय ठरवणार? आणि ह्याचा खुलासा निवडणूक आयोगाने केला पाहिजे. जर तुम्ही त्याला दुबार मतदार म्हणताय आणि तुम्ही त्याला संधी देताय की कुठे मतदान करायचा हा ह्याचा अधिकार त्याला देताय, तर त्यांच्याकडून तसा फॉर्म भरून घेतला पाहिजे की त्याने दोनशे पंचवीसमध्येच मतदान केलं पाहिजे, दुसऱ्या ठिकाणी तिथे तो मतदान करणार नाही असं तिथे मार्किंग आलं पाहिजे, जेणेकरून एखादा कार्यकर्त्याला ते कळेल पक्षाच्या, तरच आम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकतो. नाही तर इथे दोन स्टार आलेले आहेत, ते दोन स्टार आमचा पोलिंग एजंट जर आतमध्ये असेल तो ऑब्जेक्शन कसं काय घेणार त्याच्यावर?
त्याच्याकडे दुसरा पर्याय पण नाही होत काही.
काहीच नाही. बरं, तुम ते काय म्हणणार, उद्या वोटिंग झाल्यानंतर आम्ही सांगितलं बाबा त्याने दोनशे पंचवीसमध्ये पण केलं आणि बारा नंबरमध्ये पण केलं, तर तुम्ही काय म्हणणार, अहो ते दुबार मतदारांचे आम्ही स्टार केले होते ना, पण आम्ही कसं त्याला ट्रेस आउट करणार?
आमच्याकडे अणुशक्तीनगर विधानसभेमध्ये प्रभाग क्रमांक एकशे सत्तेचाळीस आणि प्रभाग क्रमांक एकशे अठ्ठेचाळीस ही यादी भाग क्रमांक दोनशे बावीस ही प्रभाग क्रमांक एकशे सत्तेचाळीसमध्ये पण आहे आणि प्रभाग क्रमांक एकशे अठ्ठेचाळीसमध्ये पण आहे.
असं कसं झालं?
आता हे निवडणूक आयोगाने श- काय केलं काही कळत नाही. बरं, ह्याच्यामध्ये बघ तुम्ही बघितलं तर ह्या ही एकशे तेवीस पानांची यादी आहे आणि याच्यामध्ये पंच्याण्णव पानं अशी आहेत की प्रत्येक पंच्याण्णव पानांवर फक्त एकच नाव आहे बघा.
बापरे.
पंच्याण्णव पानं अशी आहेत.
एक एक फक्त नाव आहे, प्रत्येक पेजवर एक नाव आहे, अशी पंच्याण्णव पानं आहेत. म्हणजे आमचं असं म्हणणं आहे की एकतर दोनशे बावीस जो जो यादी भाग क्रमांक आहे कुठल्या तरी या एक एका वार्डामध्ये तो असायला हवा. आणि हा घोळ अनेक मा निवडणुकांमध्ये आम्ही वारंवार सांगतो की बाजूबाजूला असणारे जे प्रभाग आहेत त्याच्यामध्ये एकशे अठ्ठेचाळीसमध्ये राहणारी लोकं आहेत ते एकशे सत्तेचाळीसमध्ये मतदार आहेत आणि एकशे सत्तेचाळीसचे जे म जे मतदार आहेत राहणारे त्यांचा मतदानाचा अधिकार त्यांना एकशे अठ्ठेचाळीसमध्ये मिळतो. त्याच्यामुळे हे सर्व प्रकार जे आहेत ते लेखी आम्ही निवेदनसुद्धा त्यांना दिलं होतं. दुसरं
सर, पण विधानसभा निवडणूक जेव्हा झाली तेव्हा याद्यांमध्ये असा काही घोळ तुम्हाला दिसला होता?
नाही आहेच ना, आम्ही नेहमी त्यांना सांगतो, लेखी पण निवेदन आम्ही दिलं आहे, परंतु त्यांना तसं काय विशेष कष्ट त्यांनी परिश्रम घेतले नाही आहेत, कारण काय लोकांना गृहीत धरतात ना, जसं आहे तसं. आता आम्हाला सांगा, एकशे सत्तेचाळीसची नगरसेविका ज्यावेळेला काम करते त्या प्रभागामध्ये, पण तिचे मतदार राहतात एकशे अठ्ठेचाळीसमध्ये, पण निधी एकशे अठ्ठेचाळीसमध्ये ते वापरू शकतात का? नाही. मग नकाशाप्रमाणे बाउंड्र्याज ज्या ठरल्या आहेत त्याप्रमाणे तुम्ही मतदार त्या त्या ठिकाणी तुम्ही ते करायला पाहिजे ना, शुद्धीकरणाचं काम ते त्यांनी केलेलंच नाही आहे. आणि पुन्हा आता त्यातून जास्त घोळ हा वाढवून ठेवलेला आहे. दुसरं असं आमच्या निदर्शनास आलं आहे, मी विभाग प्रमुख असल्यामुळे संपूर्ण वीस शाखे शाखांमध्ये आमचं काम सुरू आहे. एकशे पंचावन्न हा चेंबूर विधानसभा क्षेत्रामध्ये मोडतो, पण तिथे ज्यावेळेला मतदार याद्या आम्ही तपासल्या तर त्यावेळेला असं आढळून आलं की चिता कॅम्पमध्ये राहणारी लोकं जी आहेत तर ते तिथे राहणारं जे एक एरिया आहे त्याचं नाव त्यांनी चेंबूरमध्ये ॲड केलेलं आहे.
विधानसभा बदलली.
ते विधानसभा बदलली, सहा साडेसहा किलोमीटरचं अंतर आहे.
बापरे.
हां बरं, आता मूळ यादीमध्ये ती नाव दिसत नाहीत पण एरिया दिसतो आहे. पण जर ज्यावेळेला फायनल यादी करतील त्यावेळेला ते हजारचे हजार मतदार तिकडचे इकडे टाकू शकतात ना, कारण मतदार याद्यांमध्ये असलेल्या नावांच्या बाबतीत सजेशन ऑब्जेक्शन आपण घेऊ शकतो, परंतु त्यांनी जी समरी आहे त्या समरीवर आपण ऑब्जेक्शन कसं घेणार? आणि असेच प्रकार संपूर्ण जवळजवळ वीस शाखेंमध्ये आम्ही अभ्यास केला असता जवळजवळ सतरा ते अठरा शाखांमध्ये अशाच पद्धतीने त्यांनी केलेलं आहे. त्याचं कारण तुम्हाला सांगतो, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जिंकून येणारे जे प्रभाग आहेत, जे मतदार, जे पारंपरिक जे मतदार आहेत, तिथे आमचा सक्षम उमेदवार निवडून येऊच शकतो. तर त्या ठिकाणचे मुद्दाम दोन चार याद्या त्या कुठेतरी दुसऱ्या वार्डामध्ये त्यांनी टाकलेल्या आहेत, जेणेकरून आमचा जो विभाग आहे तो थोडासा कमकुवत बनवण्याचा प्रकार.
ही यादी आहे, ही माझ्याकडे समरी आहे सायन कोळीवाडा विधानसभेतील वार्ड क्रमांक एकशे प चौऱ्याहत्तर. तर या ठिकाणी आपण जर पाहिलं तर हा पिंक आणखीन ग्रीन असे दोन कलर दिलेले आहेत. तर हा जो पिंक जो आहे ना तो ह्या वार्डातले नसून हे प्र जे भाग आहे ते ह्या वार्डातले नसून दुसऱ्या वार्डातले आहेत. तसाच प्रकार आहे, पुढे तुम्हाला दाखवतो. पूर्ण ह्या वार्डामध्ये पूर्ण ह्या वार्डामध्ये असंच आहे.
म्हणजे एवढे भाग जर का ह्या प्रभागामध्ये प्रभागामध्ये दुसरीकडचे जर आले असतील तर आमचे बाकीचे वार्ड वीक होते. त्याच्यामुळे इकडचा भाग तिकडे टाकणं, तिकडचा भाग तिकडे टाकणं, ज्या ठिकाणी आमचे उमेदवार सक्षमपणे त्या ठिकाणी निवडून येणार आहेत तर तिथे कुठेतरी तो वार्ड कमकुवत करणं हा त्यांचा एक इरादा असू शकतो. आणि आम्हाला असं वाटतं आहे की जर ह्या प्रा ह्याच्यामध्ये ह्या समरीमध्ये जर या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी अशा प्रकारे घोळ जो केलेला आहे तर उद्या ते ज्यावेळी फायनल लिस्ट जाहीर करतील त्यावेळेला ते याद्यासुद्धा ह्याच्यामध्ये कन्वर्ट करण्याची शक्यता आहे ह्या याच्यामध्ये. म्हणून आम्हाला असा संशय येतो आहे. म्हणून आम्ही याच्यावरती निश्चितपणे आमच्या सूचना आणि हरकती आम्ही देणार आहोत आणि हा निषेधही नोंदवणार आहोत या संदर्भात.
नक्कीच. आता आपण बघितलं की हा जो प्रकार आहे तो अतिशय गंभीर आहे. निवडणूक आयोग नक्की uddhav thackeray यांच्या पक्षाला कशा प्रकारे उत्तर देतं हे पाहणं उत्सुकतेचं असणार आहे. आणि याचबरोबर येत्या काळात राजकीय पक्ष जे मुंबई महानगरपालिका लढवणार आहेत त्यांची यावर भूमिका काय असणार आहे तेही बघणं अतिशय उत्सुकतेचं असणार आहे.